Swami Samarth.
आपण आलो आहोत केरळमधील kovalam बीचमध्ये आणि बीच बघा किती सुंदर आहे, नीट अँड क्लीन आहे, अजिबात कुठे असा कचरा वगैरे टाकलेला नाही. खरंच खूप छान आहे. हे ते लाईट हाऊस आहे. kerala beachच्या समोर हे असे hotels आहेत आणि हॉटेलच्या बाहेर असे फिश ठेवलेले आहेत. ते फिश आपल्याला वेट करून देतात, मग आपण पे करायचं आणि मग आपल्याला करी पाहिजे किंवा फ्राय पाहिजे तर ते सगळं करून देतात.
What is that fish name? Amur, Amur. Amur. अच्छा.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.